आपल्या पायाचं आधीक मी सांगून एकानं मला घरला चहा प्यायला नेलं, मी जातच नाही, पण ती नेलं मला चहा प्यायला, मी जात नव्हतो तरी त्यानं नेलं. आपला पाय काय गुणाचा आहे मलाच माहिती आहे. बरं, तुम्ही म्हणताय म्हणून मी जातो, नाही तर मी तसा कुणाच्या घरी जायचंच बंद केलंय. मी गेलो एकाच्या घरला, जातच नाही, उमऱ्याच्या आत पाय टाकला, लाईटच गेली. मी म्हणलं बघ, सांगितलं होतं ना तुला असलं पाय आगाव आहेत नको कोणी म्हणलं होतं ना, गेली ना लाईट. ते म्हणला जाऊ देव महाराज, ती रोजच जाते. म्हणलं असू दे देव, अजून तरी गिरायक आपल्या बाजूने बोलते. थोडा वेळ गेला, चहाचे कप आला, बशीच्या वाटला वठाला बशी लावली, असा वडायचा होता अजून. तेवढ्यात किचन कट्ट्यात बोंबा बोंब झाली. मी पोराला म्हणलं पोरा ए पिंट्या इकडे ये. ते म्हणला का? पोरं लय हुशार. ते म्हणला का? मी म्हणलं इकडे ये, किचन कट्ट्यात बोंबा बोंब का झाल्या? ते म्हणला पप्पाची आई मरली. पातर आपण एखाद्याच्या घरात जावं त्या मालकाची माय मरावी, किती मोठं दुःख आहे. राजेंद्र महाराज लय वाईट वाटलं मला, जाळ झाला असल्या नशिबाचा ना असल्या पायाचा, मला लय राग आला. ए मी म्हणलं आता पळालेलं बरं नाही तर मालक दार लावून हाणल. जे आणलंय ना आपण आलो आणि त्याची माय मरली त्याला किती दुःख होईल. मी धोतार धरलं आणि बशी तशी टाकून पळायच्या विचारात होतो. नुसता असा धोतार सावरून जाणार तेवढ्यात तो बाहेर आला. म्हणलं आता हाणते आपल्याला. मी म्हणले बघ मी तुला सांगितलं होतं मला बोलवू नको, मी येत नाही तरी मला जबरदस्तीने आणले, माझी काय चुकी नाही, आणि आपल्याला काय धक्का लावायचा नाही, हाणलं तर आपल्याला काय मार सोसायचा नाही. ते म्हणलं महाराज ग बसा हो, ग बसा. त्यानं बायकोला बाहेर बोलवलं, बाहेर या ग. मला वाटलं ह्याला मी एकट्याला ऐकायचं नाही, दोघं हाणते ती का काय. मी म्हणले बघ दोघांनी तर आपल्याला अजिबात हात लावायचा नाही, मी आधी सांगितलं तर येत नाही तरी मला जबरदस्ती आणलेस, माझी काही चुकी नाही. तर बायको बी बाहेर आली. बायकोला म्हणला डोक्यावर पदर घे. मला बी कळलं ह्याची माय मरली आणि बायकोला म्हणते डोक्यावर पदर घे. महाराजाच्या पुढे जाताना पारणात बसताना डोक्यावर पदर घ्यावा, तुम्ही नका घेऊ. जाताना बोट मोडी जा, शेवटी जातीव गेलास म्हण की र, सगळ्या बुवापेक्षा वेगळा असेल असं म्हणलं होतं र, पण तू बी सगळ्या बुवाच्या लाईनीला गेलास. मी तुम्हाला नाही सांगाल, मी त्याचं सांगतो, तुम्ही कसं बी बसा, तुम्हाला आज स्वातंत्र्य आहे. झोप आली तरी एक झोप काढून आला तर चालतंय घरात, काय माझं म्हणणं नाही. ते म्हणलं पड महाराजाच्या पाया पड, महाराजाच्या पुढे जाताना डोक्यावर पदर घ्यावा. तिनं आपला पदर घेतला आणि ती दोघं पाया पडली. मी म्हणलं अरे म्हातारी मेली आणि तू पाया का पडते? ते म्हणला महाराज लय देवासने नवस केली, आय बारा वर्ष हातरुणात होती, बारा वर्ष, एक बी देव पायला पावला नाही, तुझा पाय हुंबऱ्याला लागला ना आई सुटली.
काय ऐकताय बसलेले लय लय आगाऊ. काही माणसं काय कशी वाटेल ते सांगू शकत नाही. ऐका बसलेले सगळे. ए आपल्या पायातला अर्थ मी सांगून आणि तुम्ही ऐकून. संतांचा पाय ऐका. संतांचा पाय साधा नाही. तुमचा माझा पाय लय आगाव. आयुष्यभर मुंबईला राहिला, गावाला आला आणि बांधाला पाय लागला. एका झटक्यात रस्ताच बंद झाला बापजाद्याचा, बांधाचा रस्ताच बंद झाला. आपला पाय लय खतरनाक आहे. ऐका रे, माझ्या संताचा पाय एवढा पवित्र आहे, एका निर्जीव भिंतीला पाय लागला. अरे भिंत चालायला लागली, चालविल्या.